कुठे गेले? ए सुनबाई, अगं ए सुनबाई, अगं चहा अण्णा, चहाचा टाइम झाला ना.
काय मामा? आणते.
आणि तुला माहित आहे ना बिगर साखरीचा, आणि डॉक्टरनी काय सांगितलं? बिगर साखरीचा आण चहा. <clears throat> डॉक्टर काय काय सांगा त्या, काय चव येते का त्या बिगर साखरीचा चहा? आणि हं? पण आता डॉक्टर हे ऐकावं लागत. मी महिना दोन महिने पथ्य पाळील बघ बस, नंतर मला आण आण आण.
हे घ्या मामा.
काय मजा नाही येते बिगर साखरीची, पण आता डॉक्टरचं ऐकावं लागतं.
हा ना, घ्या आता.
हा पहिलं चहाची किती गोड म्हणजे तलपच जायची. हे आता पेलं ना तर पेलं का नाहीच असं होऊन जातं. तू घेतला का?
आई तर बसून.
तू बी घे.
ओके. हा लय हल.
ए सुनबाई, ए सुनबाई,
आता काय अडलं या म्हाताऱ्याचं? काय मामा?
हा कप घे आणि जेवायला पण आण ना.
नुसता डोक्याला ताण आहे.
तुला सांगितलं होतं ना मला बटाट्याची भाजी आवडती, केला का बटाट्याचा ठेचा?
का हो मामा, दिवसभर बसून सुनबाई चहा आण, सुनबाई मला भाजी आवडते, सुनबाई ही भाजी आवडती मला, बिना साखरेचा चहा कर.
हा?
मी आयुष्यभर तुमचं करायलाच आहे का?
बस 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 बस, चांगले पारणे फेडले तो.
हा काय पारणे फेडले? चांगले कडक कपडे घालायचे, मांडीवर मांडे घालायची, चांगल्या टोप्या घालायच्या, महिन्याला चष्मे आणून द्यायचे आणि दोन टाइम खायला द्यायचं बस. परत प- दिवसभर राहायचे तुम्हाला पान खायचं राहतं, तुम्हाला हे दे ते दे. तुमची एवढी अवघड गंमत आहे, तुम्हाला काय सांगू.
हा का?
मला तर असं वाटायला लागलं का मी काय कैदी बिदी काय घरातली, नुसतं एखाद्या वेळाने खडी फोडल्या आणि काम करून घ्यायचं दिवसभर.
अरे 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 मला वाटत नव्हतं तू अशा विचाराची आहे म्हणून.
हाव मामा, माझा बी अंत आहे ना, तो कधीतरी फुटणारच होता आणि तो आता फुटला, एवढंच झालं.
हा
एवढ्या वर्षापासून सहन करू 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 माझ्या पोराचं लग्नाचं वय आला तरी मी तुमचं करूच राहिले ना अजून. हा
अरे फाड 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 फाड, तशी पंजाब एक्सप्रेस चालली तू. अरे काय म्हणणं आहे तुझं? आडी वाडी नाही घालीत भाऊ, ही आडी वाडी घालीत नाही, चष्मा चष्मा बी घालीत नाही, टोपी बी घालीत नाही, मोबाईल देऊ का फेकटून?
अम्मा
अरे राईट राईट राईट, माझा प्रश्न आहे, मग माझ्या प्रश्नामध्ये तू नाक का मग खूपशी ती?
तो तुमचा प्रश्न आहे, मी काय सांगू? काय नाक खुपसलं मी? काय नाक खुपसलं मी?
आता हा माझा प्रश्न आहे ना, मी काय करतो, चष्मा वापरितो, टोपी घालतो, आडीवर आडी आणि मोबाईल हेच करतो ना मी.
हा मग हाव पण मामा कधीतरी अशी क्यू येऊ देत जरा सुनबाईची पण, का तिला घरात जीव असेल काही.
हा तुझी वाली.
दोन टाइम तिला स्वयंपाक करायचा, दिवसभर रानात काम करायचं. तो लेक बी गावभर दारू पिऊन हिंडतो गाव गुंड्यावानी, आणि बाप इथं बसतो मांडीवर मांडी घालून, चहा आण, जेवायला आण, पाणी आण, मित्र आले कुत्रे आले, गावभर हिंडायचं काम राहतं नुसतं.
अरे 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 या बाई, तू कधी अतिशोक्ती बोल राहील, तू बोलणं जरा जरा पट्टा खाली कर थोडासा.
हे बा मामा, मी आजपर्यंत तुम्हाला कधीच बोलले नाही.
मग कशाला बोलती?
रिकाम माझ्या डोक्यात जायचं काम करू नका, मी थकली तुमचं करून करून. जा ना तुमच्या लहान लेकाकडं, त्याला सांगा ना तू माझं कर. तो कसा शहरात राहतो थोबाड घेऊन, त्याला नाही वाटत का बापाला दोन दिवस सांभाळावं म्हणून?
जाईल जाईल जाईल. तू अशी जर बोलली ना, अशी बोल.
कधी? अहो मी वरती गेले का ढगामध्ये तेव्हा जा तुम्ही तुमच्या लेकाकडे, तवर नका जाऊ.
हम्म. नाही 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 आलं आलं तुझं लक्षात आलं. तुझं म्हणणं आहे इथं राहू नये मी, लहान इकडे जावा शहरामध्ये.
अहो पण किती दिवस तुम्हाला सांभाळू मी? पंचवीस तीस वर्ष होत आले ना, तशी सांभाळूच राहिले ना.
हम्म? अगं आपल्या प्रॉपर्टीची किंमत कळली का तुला?
तुमच्या प्रॉपर्टीची किंमत आहे का? प्रॉपर्टीला काडी लावा तिकडे, आम्हाला प्रॉपर्टीची काही घेणं नाही.
नीट बोल, नीट बोल.
मला नको ती प्रॉपर्टी.
हा असं का?
आयुष्यभर प्रॉपर्टी प्रॉपर्टी करू करू मला तुमचं मग काय?
बरोबर आहे, बरोबर आहे. एक कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे.
मग एक काम करा ना, मोठ्याला म्हणतो तो हिस्सा तू घेऊ नको, तो हिस्सा मला दे, मी तुम्हाला आयुष्यभर सांभाळते.
हा हा असं का?
हा तुम्हाला लगेच खा- खालून कमळाचं फुल लावते आणि कमळाच्या फुलात बसवते.
हा. काय नको, काय नको लावू, काय नको लावू.
हा
प्रेमाने चहा दे जाय फक्त, जेवण दे बाकी.
काय चहा देत जा म्हणाव ना, लहान सुनाला बोलून घ्या, तिला म्हणा बाई कर दोन दिवस मस्ती करती का.
हा
लहान सुनाला बोलून घ्या, तिला म्हणा दोन दिवस कर माझा करती का.
तू
अहो हे धोतर धुवायला चार वेळेस तो गोटे साबण रगडू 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 हात दुखायला लागले माझे.
अगं वॉशिंग मशीन घेऊन आपण, तुला काय काय तकलीफ होती ना ती सांग, पण असं आहे ना बोलू नको.
म्हणजे मी बोलल्यावर तुम्हाला बरं वॉशिंग मशीन दिसलं.
मग
लहान सून घेऊन या म्हटलं का मला, तेव्हा बरं म्हटलं वॉशिंग मशीन घेऊन येऊ. इतके दिवस कोण नाही म्हटलं का आपण वॉशिंग मशीन आणू सून बाई, तुला लय कामाचं जड वाटत असन.
ते तुझ्या डोक्यामध्ये कोणी काही भरवलं काय ग भाऊबंद लोकांनी?
काय भावबंद लोक पागल आहे माझ्या लोक, मी काय वळण दूध पिते काय? भावबंद लोकांनी मला सांगायला आणि मी आता हुशार व्हायला.
साधं तुला चहा सांगितला आणि जेवायला दे म्हणलो, तू तू एवढा पट्टा फिरू राहिली.
अहो मी पण थकली तुमचं करून करून, मलाच कोणी जेवायला दिलं तर बरं होईना आता हात आयतं पायतं.
आता बोललो ना लई झाना येईल.
का बरं
दुसरी बायको करू का महामुलाला?
करा ना मग, ऐका तुमच्यात दम.
नाही तुला तुला सव नाही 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 नाही, नाही तुला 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 सवत आणू का करून?
अहो तुमचे जाऊन पन्नास वर्ष झाले.
माझ्या मुलाला मी दुसरी बायको करू का?
मी तुम्हाला काय सांगितलं, तुमच्या लग्नाला पन्नास पन्नास वर्ष झाले, वीस वर्षात बायको सोडून गेली तुमची, तुमच्याकडून दम नाही आला दुसरी बायको करायची, तो बेवडा काय दुसरी बायको करून आणणार आहे?
हा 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 तू म्हणती ना, तू म्हणती ना थकले मी, मग सवत करून आणू का तुला? असं बोललो कशी?
बिंदास घेऊन या, बिंदास घेऊन या.
हा का? हा हा
त्या बेवड्याला जर कोण देत असेल ना तर घेऊन या.
हं.
नशीब पोरग चांगलं आहे म्हणून, नाही तर कसं झालं असतं माझं.
अरे मी जर ठरवलं ना तर त्याच्या त्याला बायको दुसरी करून आणील आणि तुला ब- हा आणि तिच्या नावाने आहे ना, तिच्या नावाने.
जा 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 करून आणा, सगळी जमीन करा, सगळी प्रॉपर्टी तिच्या नावाने करा, मला सुटका द्यायला लागे या घरातून.
हा सगळी काही नाही, थोडीशी. तो कधी हाताने पायावर दगड पाडू नको.
मला काय फरक पडत नाही, मला फरकच पडत नाही या गोष्टीचा, मी जाणार नाही.
जाय जाय. तू जाती का घरात आता? हा जाती का घरात तुझ्या बा?
आला तुमचा लेक बी, हा आला आला.
हा जाय घरात होय.
का बरं येऊ दे ना तुमच्या लेकाला बी.
काय कल्ला करू राहिली तू?
हा
हा माणूस जाऊ दे म्हणतो, नको घराची चव जायला भावबंद लोकांमध्ये.
काय चव झाली, तुम्ही चव ठेवली का? अहो चार माणसं घरी घेऊन यायची दारू प्यायला, हे मटण खायला, नुसते मटण खाऊ घालू घालू जाम आहे मी त्यांना.
अरे मी बी जातो त्यांच्या तिथे जेवायला.
तुम्हाला कोण सांगतं जा म्हणून?
माझं मन सा
तुम्ही एकटे जाता बोकंडी दहा जण घेऊन येता खायला, कोण सांगितलं?
अरे मी लय लय जणांच्या तिथं दारू पितो, मटण खातो, मग काय?
अहो पण तुम्ही एकटे जातात ना.
काय ए, काय बडबड लावली?
अरे बाबा ये रे.
बघा घ्या, एक होत कमी,
काय झालं? काय काय
ए त्या आईला तुला तू आता खरे गत घालवले रे. तू हा मुताडा पिऊन येतो. हा आता दाबीतो का काय मला?
अजून काय सहन करायचं मी?
हा अरे काय फाडफाड बोलू राहिली?
काय म्हणली का तुला?
हं, बनली का?
काय म्हणली का ती?
काय म्हणले मला सांग,
तुला काय सांगू बुवा आता माझं दुःख काय काय म्हणली.
काय म्हणले?
हं? मी काय नाही, फक्त चहा मागितला, चहा दिला झणकेनी.
मग प्यायला जा तू, मग बस गपचीप, काल बडबड करतो.
हा
हा
हा का, गपचूप बसू, बरोबर आहे.
आणि मग येत आहे तुला काय लागायचं?
अरे आई तर, अरे तेच तिला हे झालं ना, आता ती म्हणते त्या लहानीला बोलून घे शहरामधून. आता तो मुंबईवरून इथे येईल का?
जा त्याच्याकडे जायला राहिलं तुला. तुला काय काही तो मला एक त्याच्याकडे दिला का? त्याला दिला का? हा
नाही नाही, तुम्ही काहीतरी कान भरले वाटतं दोघांचे.
कोणाचे कान भरले? खरी गोष्ट आहे ना. करायचं त्याला फोन, चार दिवस त्याच्या घरी राहायचं, राहायचं तिथं.
असं म्हणजे प्रेमाने सांग ना, प्रेमाने सांग. हं?
पा ते पोरं कसं वकू राहिलं तुमचं.
आयला आता काय करू बाबूराव? हं? अरे तू या दारूच्या नादी लागला नसता ना बाबा, तर काय ताकद आहे तिची वाली अशी बोलायची. हं?
ओ तुम्ही आजच्या आज जाता का नाही त्या पुण्याला, ते ते तुमच्या लहान लेकाकडं, तिकडच राहायचं.
कुठं? मुंबईला.
हा
अरे तो आताच पुन्हा सोडून मुंबईला गेला, मला खोली बी माहिती नाही, सापडणार नाही.
फोन करा त्याला रोज, काही संध्याकाळी गुलू गुलू गप्पा मारता, भाऊ पगार किती झाला.
थांब थांब, तुला खोल माहित नाही ना, मी फोन करतो तुला.
राहू दे राहू दे राहू दे.
हा
काय बोल बोल नको मोठं.
काय फोन फोन करून काय?
जो करतो ना तो आयुष्यभर मरतो, पण एवढं लक्षात
हा हा
अरे काय करतो फोन करून?
ठेवा.
तो आपल्याला घेऊन जाय म्हणाला.
अरे तुला लाज वाटती का? ए तो बापाला घेऊन जाय, अरे दादाला घेऊन जाय असं तरी म्हण ना.
हॅलो ए राम्या कुठे रे? रूम आहे काय? हा मी काय म्हणतो ऐक, तो आपल्याला घेऊन जाय.
तो बापाला आणि तो कोण आहे?
हा सकाळी बसून देऊ का पंचवटी ना?
हं?
हा सातला पंचवटी, अकरा वाजेपर्यंत तिकडे येऊन जाईल तो बाप.
अरे नाही रे भाऊ, येणार नाही रे, येणार नाही.
हा हा ए मी काय म्हणतो, मी इतके दिवस सांभाळला आता माझ्या बायकोला मुततो खोकतो कुठे खो बेडके टाकीतो, याला लाज लाज नाही का?
हा का?
हा हा नालाय का?
ए ए फोन ठेव, दे फोन ठेव, फोन ठेव, ठेव फोन, फोन ठेव.
काय खोटं बोलले ते? खरंच बोलले. कधी बाबा खोकलत राहता घरामध्ये, फार खाता का असं ना हातातून खाली पडतो.
अरे अजून खोकत नाही आता, मला कप झाला, डॉक्टरनी औषध बिगर साखरेचा चहा प्यायला सांगितला, तेवढा चहा.
हा खोकत नाही.
पेतोच का आला? का आला पेतो रे? तोंडा हातात नाही दवाल्या. हा नेम्या नेम्या रात्री दरवाजा वाजितो. हा
काय म्हणणं सुनबाई तुमचं? अरे
तुम्ही आमच्यामध्ये राहायचं नाही, राहायचं नाही, फायनल आहे. आता हाय त्या पावलाने निघून जायचं इथून.
म्हणजे मी तुमच्यात राहतो.
या दादा राहू दे, ए या दादा राहू दे,
ए या दादा राहू द्या,
अ
या दादा राहू दे, सकाळी जाईल तो.
का बरं?
राहू दे, या दादा राहू दे.
म्हणजे मी तुमच्यात राहतो का? डोकं ठिकाणी आहे का? तुम्ही माझ्यात राहतात, तुम्ही माझ्यात राहतात.
नाही नाही, तुम्ही आमच्यात राहता.
नाही
हे घर आम्ही माझं लग्न झाल्यानंतर बांधलेलं आहे, तुमचं घर बी बांधलेलं नव्हतं पहिले.
तू पिऊन आला का रे आज?
पिऊ राहिला का?
अरे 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 हेच हेच बाकी राहिलं होतं बोलणं, हेच बाकी राहिलं होतं.
हा नाही पिऊ राहिला का तू?
हे घर माझं, शेती माझी, एक कोटी रुपयाची प्रॉपर्टी.
सगळं केलं आमच्या नाव आहे तो.
तुम्ही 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 माझ्यात राहता, ध्यानात धरा.
मग काय करायचं?
हा
आजपर्यंत फुटकी कावडी माहित नाही लेकाला तुमच्याकडनं.
हा?
तुम्ही तुम्ही बाहेर जायचं.
तो काय दिला रुपये दिला तो मला दिला.
हा अरे मग हे मी मेलो कोणाचं होईल बाबूराव?
निघा इथून, निघा इथून, निघा इथून पहिले, निघा पहिले इथून, निघा पहिले.
होय. अरे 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 सत्यानाश होईल तुमचा बर का.
हा निघा इथून.
हा तुझ्या पोटी पाटी आहे ना, हा ते ते
ए
जा तुम्ही.
जगणार नाही.
लाज वाटायला पाहिजे काही.
माझी बॅग तर घेऊ द्या ना मला,
घ्या पटकन जा.
घे बॅग घे.
माझी बॅग घेऊन जातो मी. हा
अरे
हा डोक्याला ताण आहे, तुमच्यामुळं झालं हे सगळं. आयुष्यभर तुम्हाला काम करणं माहित नाही, काही माहित नाही. आयतं खायचं, दारू प्यायची आणि बसायचं, बाकी काय येतं तुम्हाला दुसरं?
ए बघ मला ना आंबल येतो मावाला. हा
अहो आंबले, पण हे आंबल पाय आमचं आपलं आयुष्य खराब झालं ना सगळं.
जाऊ दे दे.
पोराला सो- बायको आणायची वेळ तुमची दारू पिणं बंद व्हायला नाही अजून.
आता तुला मा बाप सण होत नव्हता ना, काढून दिला. आता अजिबात अजिबात शब्द बोलायचा नाही, शब्द बोलायचा नाही आता.
मला तर कसं जगावा तेच झालंय आता तर.
हा
हो लाज वाटती, हो लाज वाटती तुम्हाला माहिती का? काही वाटायला पाहिजे गावातले लोक किती नाव ठेवता म्हणून.
कोणाला ठेवायचं ना?
तुम्हाला
पण मला नाही तुला तुत्या काय तुला इतके इतके तोंड करते ना तू.
मला काय ठेवतील
हा जीभच कापून टाकी आता.
तुमच्या ना डोक्यातच खुर्ची घालून. हा कापशाल ना. तुमच्या बापाने जन्म द्यायला काय मला माझी जीभ कापायला?
हा हा
का तुमचा बाप मला पुरत होता आजपर्यंत? कुत्र्यावानी कष्ट करून खाते, मला शिकू राहिले.
थांब मावली उतरू दे,
काय उतरू जाता तुमची? अहो तु- तुमची अशी डोक्यात घालून नाही मिळालं काय तुमची खुर्ची?
माय उतरू दे मग तुला दाखवतो. ए नीट खुर्ची खुर्ची उचली बाव.
काय नीट, काय नीट घालू डोक्यामध्ये?
हा ठेव खाली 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 ठेव.
हा काही वाटत नाही का तुम्हाला? का बरं, का बरं? त्या बापाने आणि त्या नवऱ्याने ताण दिलाय फार.
ए ए अरे नको रे भो, ए अरे त्या तुझ्या इथे भेव वाटतं मला बाबा.
ठेव.
चला
आला काय?
ए ह्या थेरड्याला कशाला घेऊन आला आता?
तुम्ही, मी आहे.
ऐकलं का? ए
अरे काय वागत आहे तुम्ही? हा अख्ख्या गावात कळ झालाय तुमचा
ए
ए नाता
घराचं काय चालू आहे?
ए
नाता,
मामा तो बिचारा चालला त्याला चालता येत नाही देणं काही नाही.
हा?
हा. तुम्ही काय वागू राहिले असे असे नका वागू.
काय वागू राहिले म्हणजे? लय पुळका असेल ना, घे म्हाताऱ्याला आणि जा इथून तू बी निघून.
ये बाबू
अगं आज त्याचे दिवस आहे, उद्या तुमचे येणार आहे.
रा
आमचे दिवस आहे, आम्ही एवढं सांगणार नाही जागेवर पाणी दे, चहा दे, जेवायला दे.
बरोबर सांगशाल टायमावर.
ते दिवस यायच्या अगोदर आम्ही आमचा जीव सोडून देऊ.
असं
राम्या
हा बघ
बोलता बोलता फक्त असं.
ए राम्या तुझ्या
तू.
मीच राहणार आहे तुम्हाला पोसायला.
राम्या राम्या मी काय होतो, तो आईचं आणि तो बाबाचं भांडणं चालू होते, मी नव्हतो.
हा अहो मी काय म्हणतोय तुम्हाला,
अरे हा बी लय बोलला रे घाण घाण, दारू पिऊन आला.
तुम्ही ना तुम्ही घरात बसा मुकाट, मी सांगतो यांना समजून.
बसू का घरात मी?
मला हा मला एक सांगा आज.
देऊ का ठेवून ना?
हा नको नको जाऊ.
मुंबईला नाही जात मग मी. हा ठीक
ठीक
हा बसा इथे आमच्या इथं खायला दोन टाइम फुकट.
अरे
अगं तुझं काम आहे ते खाऊ.
हा फक्त माझंच काम आहे, ती लहान आहे फक्त त्याचं जाऊ ल- लग्न करून आणले त्याला सांभाळायला.
थांबा थांबा, ऐक ऐक ऐक.
आम्ही का तुम्हाला खाऊ घालायला का आयुष्यभर?
ठीक आहे, मी झोपून घेतो माझ्या रूम मध्ये बर का, माझ्या रूम मध्ये झोपून घेतो रे बाबा.
झोप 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 झोप.
भांडू नका तुम्ही, भांडू नका, झोपतो.
हे पा तुम्हाला मान्य आहे मला तुम्हाला त्रास होतोय, पण लहानपण आणि म्हातारपण या दोनच गोष्टी अशा आहेत.
हा
तू शिकाव आम्हाला आता, आम्हाला काय करायचं काय
अरे पण तुम्ही म्हातारे
तुला
नाही.
व्हाल ना.
जन्माला आम्ही घातलं का तो आम्हाला घातलं का रे
तुम्ही
तेच करायचंय मग.
हा?
म्हातारे, मी तुमच्याशी असं वागलो तर काय वाटेल तुम्हाला?
तुझ्या तू आमच्यासोबत असं वागायच्या अगोदर तर आम्ही आमचं वर तिकीट काढून घेऊ हाताने.
याच्यामुळे तुला तो लग्न सुद्धा करणार नाही आम्ही सगळं.
हा
हा, तुला असं ठेवील मग.
पाहू पाहू, वेळ आली हो, पाहू
हा,
बघ बघ बघ.
बघू.
तू शिकवायला लागला आकले आम्हाला.
आणि म्हाताऱ्याला जर काय म्हणले ना तुम्ही आजपासून.
जातो का तू घरात?
तू निघतो निघतो का माकड तोंड्या?
हा, तुला खायचे कळत नाही, तू चालला ज्ञान शिकवायला आम्हाला.
आणि तुम्ही दारू पिणं बंद करा, नाही तर पोरा सकट म्हातारा सकट आणि तुमच्या सकट घराच्या बाहेर काढून देईन.
ए तू का काय बाला काढते काय बाहेर? भरा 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 भरा.
मला काढते का?
हा हा?
कसं काय बना बनाव, काय बना बनाव? हा का घरामध्ये दारू प्यायचं, मग दारू पिणं बंद करायचं ना.
दहा रुपयाचा काय फायदा घेते काय तू? हा,
तुमच्यामुळे हवाई आला मला.
बर, उद्यापासून बंद.
हा जा मग घरामध्ये.
हा चाल घरात चाल.
हा
उचल तो कप.
मी काढून उचलू
मग कोण मग गावातल्या बाय येतील का उचलायला ना?
मग वा घरामध्ये तुम्ही, मी आणते.
घे कप, घे कप घे. कप आणायला पैसे लागत आहे, फुकट नाही.
जाता का तुम्ही घरात आता?
चाल, खुर्ची घे ते, खुर्ची घे.
घरात जाता का तुम्ही आता?
खुर काय
घरात जा पहिले, पहिले घरात जा. आता मी जर पिऊन जर आले ना तुमच्या डोक्यात दगड घालतो. तुम्ही पहिले घरात जा.
तू पिते का?
पाहिजे का तुम्हाला?
हा बर
पाहिजे का तुम्हाला? मी जर पिऊन आले तर तुमच्या पार तुम्ही डोक्यात केस ठेवायची नाही.
बरं, मी काय करतो आता, माल उतारली, मी परत पिऊन येतो.
जा- जाता का तुम्ही?
मग पाहू आता. तू ये कर, तू घरात ये.
हा निघा इथून. लाज वाटायला पाहिजे खरंच ना. जे करतं ना ते आयुष्यभर मरत. घरामध्ये जर दोन सुना असेल ना, जी सगळ्यांच्या पुढे पुढे करते ना, ती आयुष्यभर झुरूनच मरते. हा नियम आहे. आणि जो फक्त पैसा कमवणारा असतो ना, तो भले आई बापाला नका काय विचारणं होईना, पण तो आई बापासाठी एकदम प्यारा असतो. तुम्ही कुठेही जा, खेडागावात जा, शहरात जा, पार कोणत्याही मुंबई सारख्या ठिकाणी जा का पुण्यासारख्या ठिकाणी, दोन जर भाऊ असले, लहान मोठे जर दोन जावा असल्या, तर जी पोरगी खरंच सगळ्यांना सांभाळून घेते तिचं शेवटपर्यंत मरणच असतं. हे लिखित आहे. आजचा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे नक्की सांगा मला, खरंच बायांचं मरण असतं का नसतं?